नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मातीच्या भांड्यामध्ये मटण बनवतोय. तर हे मटण आहे ना चवीला एकदम भारी असं बनणार आहेच. इतर भांड्यामध्ये आपण जे जेवण बनवतो तर त्या जेवणापेक्षा मातीच्या भांड्यात बनवलेलं जेवण जे असतं ते हे चवीला भारी असं बनतं, खूप छान लागतं. मातीचा अरोमा यामध्ये उतरलेला असतोच, पण आपल्याला याच्यातून मिळणारे विटॅमिन्स, प्रोटीन्स जे असतात तर ते सुद्धा आपल्याला तसेच तसेच मिळतात. त्यामुळे हे जेवण चवीला भारी असं लागत असेल. तर बघा, आज आपण हे मटण जे बनवणार आहोत तर हे मटण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि मातीच्या भांड्यात बनवणार आहेत म्हणून ते चवीला तर भारी लागणार आहेच. आणि वेगळी पद्धत काय आहे तर हे तुम्हाला पुढे रेसिपीमध्ये समजेलच. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि हे मटण स्वच्छ धुवून घेतले, यामधलं पाणी काढून घेतले आणि यामध्ये आपण मीठ घातलेले. तर आपल्याला या मटणाच्या चवीनुसार मीठ घालायचे. अर्धा किलो मटण आहे आणि हळद सुद्धा घातलेली आहे. तर 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घातलेलं आहे. हळद थोडीशी मटणाला जास्त लावायची. हळद म्हणजेच मटण आणि चिकन जर तुम्ही करत असाल अळणी पाणी तर थोडीशी हळद जास्त वापरायची. आता हे मटण आपण झाकून ठेवलेलं आहे. एक 10-15 मिनिटासाठी आपली तयारी होईस्तोपर्यंत झाकून ठेवणार आहोत. आणि इथे आपण कांदा चिरायला घेतलाय. तर आपल्याला 3 कांदे लागणार, 3 ते 4 कांदे लागणार आहेत संपूर्णपणे रेसिपीसाठी. तर इथे आपल्याला कांद्याच्या फोडी सुद्धा करायच्यात आणि बारीक सुद्धा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर कांदा आपला चिरून झालाय. या मातीच्या भांड्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि काही खडे मसाले घातलेत. तर लवंग, दालचिनी आणि मसाला इलायची आणि यामध्ये चक्रफूल आणि तमालपत्र एवढे खडे मसाले घातलेत. स्क्रीनवरतीच खडे मसाले दिलेले आहेत. बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून घ्यायचे. कांदा मऊ होईस्तोपर्यंत परतायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आता हळद घालायची आहे. तर याआधी आपण यामध्ये लसणाच्या अख्ख्या गड्ड्या घातलेल्या आहेत. ह्या लसणाच्या अख्ख्या गड्ड्या आहेत ना, ह्या मटणामध्ये शिजल्या ना की यामध्ये मटणाचा खूप छान असा जे टेस्ट उतरते आणि ह्या लसणाच्या गड्ड्या, ही लसूण आहेत ना खूप छान लागतात चवीला. 4 हिरव्या मिरच्या आणि अशा उभ्या जे कांद्याच्या फोडी घातलेल्या आहेत, 2 कांद्यांच्या फोडी घातलेल्या आहेत. तर ह्या कांद्यांच्या फोडी सुद्धा, कांदा सुद्धा खूप छान लागतो अशा पद्धतीने घातलेला मटणामध्ये. तर हळद पावडर घालायची आहे पाव चमचा, पाव ते अर्धा चमचा घालू शकता. थोडंसं मीठ घातलंय मी आणि हे छान परतून घ्यायचं आपल्याला. तर खूप मस्त या मटणामधला हा लसूण लागतो चवीला. तर तुम्ही ना म्हणजे मटण खाताना यामधला जो लसूण आहे तर तो लसूण आहे ना अलगद वेगळा होतो, व्यवस्थित खूप छान असा शिजला जातो आणि भाकरीबरोबर थोडं थोडं थोडा लसूण खायला खूप छान लागतो. नक्की या पद्धतीने बनवून पहा. तर मटण यामध्ये मी घातलेलं आहे, मग मटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक 4-5 मिनिटं आपण हे मटण चांगलं लो फ्लेमवरती असंच परतून घेणार आहोत. असं 4-5 मिनिटं परतून घेतल्यामुळे काय होतं तर मटणाचा जो ओशाळ वास असतो तो निघून जातो. मटण खाताना ओशाळ वास येत नाही. त्यामुळे हे मटण छान परतून घ्यायचे, असंच पाणी न घालता, लगेच पाणी घालायची घाई करायची नाहीये. तर मी या
मातीच्या भांड्याला आहे ना सील करून घेणार आहे. तर गव्हाचं कणिक मी इथे लावत आहे. ह्या मातीच्या भांड्याला आपण अजिबात उघडणार नाहीयेत, म्हणजे मटण शिजेपर्यंत. तर असं आपण सील करून घेणार आहोत. आणि मातीच्या भांड्यामध्ये मटण आपण शिजवत असाल तर आहे ना तुम्ही पाणी घालायला विसरायचं नाहीये. पाणी आपल्याला लागणार आहे म्हणजे आहेच, कारण मातीच्या भांड्यामध्ये मटण शिजवत असताना आहे ना मातीच्या भांड्यामध्ये मटणाला पाणी सुटत नाही, तर पाणी आटतं. एवढं पाणी घातलेलं आहे ना ते हे पाणी सुद्धा आटणार आहे. तर यामध्ये पाणी घातलेले मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातले आणि आता आपल्याला हे सील करायचे. तर मी काचेचं झाकण वरती ठेवले, का तर मला आतमध्ये काय चाललंय ते दिसायला पाहिजे म्हणून मी काचेचं झाकण ठेवले. माझ्याकडे मातीचं झाकण सुद्धा होतं, पण मी काचेचं झाकण ठेवले, कारण पाणी आटलं तर आपल्याला समजणार नाहीये, म्हणून मातीचं झाकण न ठेवता मी काचेचं झाकण याला लावलेलं आहे. तर याला एक 40 ते 45 मिनिटासाठी लो फ्लेमवरती आपण शिजवून घेतले. तुम्ही बघू शकताय 40 ते 45 मिनिटं झालेले आहेत. मी झाकण उघडलेलं आहे. मस्त आरोमा आपला म्हणजे ह्या मटणाचा घरामध्ये सुटलेला आहे. खूप छान हे मटण शिजलेलं आहे. या मटणामध्ये आपण हळद आणि मीठ आहे ना अळणी पाणीच्या हिशोबाने टाकलं होतं. तर वाटण्यासाठी आपण कांदा आणि खोबरं हे भाजून घेणार आहोत. तर एक मीडियम आकाराचा कांदा पुरेसा आहे आणि थोडंसंच खोबरं आपल्याला घालायचं आहे, खोबरं जास्त घालायचं नाहीये. खोबरं आणि कांदा भाजून घेतोय तोपर्यंत इकडे मटणामध्ये पाणी वाढवायचे. तर हळद आणि मीठ आपण यामध्ये घातलं होतं, तर ते आळणी पाण्याच्या हिशोबाने आपण घातलेलं होतं, तर त्यामुळे आपण इथे पाणी वाढवणार आहोत फक्त. आणि हे पाणी घालून आपल्याला उकळी काढायची आहे. तर हे आपलं म्हणजेच मटण आळणीसुद्धा बनवून तयार होईल. आणि इथे आपण कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर घातली, हे साईडला ठेवून द्यायचं आपल्याला थंड होण्यासाठी. इथे तुम्ही बघू शकताय आळणी पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे मटणाला. आता आपलं हे मटणाचं आळणी पाणी बनवून तयार झाले. आता आपण हे वाटण वाटून घेऊया आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मग वाटायचे. आणि हे वाटण आपलं तयार झालं की हे वाटण आपल्याला असंच्या असंच या मटणामध्ये सोडायचे. तर असंच्या असंच आपण सोडलेलं आहे, याला आपल्याला परतायची वगैरे काहीच गरज नाहीये. असंच आपल्याला हे मटण करायचे. खूप छान लागतं चवीला या पद्धतीने पण केलेलं मटण. तर आपण आता तडका देणार आहोत, तो पण मसाल्यांचा. तर मसाल्यांमध्ये आपल्याला काय काय लागणार आहे, तर हळद पावडर आपल्याला पाव चमचा घ्यायची आहे आणि घरगुती साठवणीचा मसाला आहे तर हा मसाला 1 चमचा घेतलाय, थोडासा आपण वाढवूया. आणि मिरची पावडर लागणार आहे, मिरची पावडर पाव चमचा एवढीच फक्त घ्यायची आहे. आणि आपल्याला हा काळा मसाला आहे, तर काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला थोडासा घातला तरी सुद्धा चालेल. पाव चमचा एवढा काळा मसाला घेतलाय. थोडासा घरगुती साठवणीचा मसाला मी वाढवलेला आहे. घरगुती साठवणीचा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला आणि मिरची पावडर एवढे मसाले तुम्ही घालू शकता. या मसाल्यांच्या चवीनुसार मीठ घेतले आणि तडका पॅनमध्ये तेल गरम करायचे, गॅस लगेचच बंद करायचा आहे मसाले घातल्याच्या नंतर. आणि हे मसाल्यांचा तडका आपल्याला मटणावरती घालायचा आहे. आणि हा मटणावरती तडका घातला की आपल्याला एक 5 मिनिटासाठी फक्त याला उकळी येऊ द्यायची आहे. लो फ्लेमवरतीच मस्त हे मटन रस्सा उकळून घ्यायचा आहे.
आणि हे आपला मस्तपैकी मटन रस्सा बनवून तयार झालाय. तर इथे आपण आज मातीच्या भांड्यामध्ये मटन बनवले, मटन रस्सा बनवलाय. हा रस्सा चवीला खूप छान असा लागतो आणि यामध्ये आपण आहे ना अख्खा लसूण घातलाय. तर हा अख्खा लसूण जो आहे तो लसणाच्या फुलकटाच्या बाहेर जेव्हा आपण काढतो तेव्हा तो खूप मस्त असा गाळ झालेला असतो, शिजलेला असतो चांगला. आणि हा लसूण आहे ना असा थोडा थोडा भाकरी बरोबर खायला खूप मस्त असा लागतो. नक्की एकदा तरी या पद्धतीने तुम्ही मटण बनवून पहा. मातीचं भांडं असेल तर अतिउत्तम. मातीच्या भांड्यामध्ये बनवलेलं जेवण खूप छान असतं, खूप छान लागतं चवीला. तर या पद्धतीने बनवलेलं हे मटण खूप मस्त बनतं. तर नक्की या पद्धतीने एकदा तरी हे मटण बनवून पहा. मातीचं भांडं नसेल तरी सुद्धा इतर भांड्यामध्ये बनवून पहा, खूप मस्त या पद्धतीने हे मटण बनतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.